Manoj Jarange खोटारडा माणूस, पलटी मारतो, त्याच्या अनेक गुप्त बैठका झाल्या आहेत असा खळबळजनक आरोप Ajay Maharaj Baraskar यांनी करून 24 तास उलटत नाहीत तोच आरक्षण देणारा जरांगे काय हुकुमशाह आहे काय, जरांगे मॅनेज झालेला अहंकारी माणूस आहे अशी टीका सामाजिक कार्यकर्त्या Sangeeta Wankhede यांनी केली आणि सर्वत्र एकच खळबळ उडाली. मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण करणाऱ्या जरांगेंवर पहिल्यांदाच कुणीतरी अशा प्रकारचे गंभीर आरोप केल्यानं चर्चेला उधाण आलं नाही तरच नवल. जरांगेंवर असे बेधडक आरोप करणारे हे Ajay Maharaj Baraskar कोण, Sangeeta Wankhede कोण आणि त्यांचे आरोप तरी काय आहेत, पाहुयात यावरचा स्पेशल रिपोर्ट. आधी बारसकर, आता वानखेडे, दोघांनीही का घेतले जरांगेंशी वाकडे? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा झालेला निर्णय आणि त्या निर्णयास जरांगे यांनी केलेल्या विरोधानंतर जरांगे यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले जात आहेत. काल Ajay Maharaj Baraskar आणि आज सामाजिक कार्यकर्त्या Sangeeta Wankhede देखील जरांगेवर तुटून पडल्याचं पाहायला मिळालं. Manoj Jarange यांच्या आंदोलनाला पाठिंबा देतानाच मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांविरोधात सामाजिक कार्यकर्त्या Sangeeta Wankhede यांनी रोखठोक भूमिका मांडली होती. त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून सडेतोड भाष्यही केलं होतं. मात्र यानंतर सोशल मीडियावर आपल्याला ट्रोलिंग, धमक्या आणि शाब्दिक बलात्काराला सामोरं जावं लागूनही Manoj Jarange यावर काहीच बोलले नाहीत असा आरोप वानखेडे यांनी केलाय. ज्यावेळी ट्रोलिंग केलं जात होतं, धमक्या दिल्या जात होत्या, त्यावेळी जरांगेंच्या सहकाऱ्यांना आपण अनेकदा फोन केले, त्यांनी देखील आम्ही जरांगेंना कळवतो, सांगतो असं म्हटलं होतं. पण त्याच दरम्यान एकदा फोन सुरू असताना मी त्या बाईला सांगितलं नाही बोल म्हणून, मला आरक्षण महत्त्वाचं आहे, ते रिकामे धंदे मला सांगायचे नाहीत, लोक मोठं होण्यासाठी रिकामे धंदे करत असतात, या शब्दात Manoj Jarange यांनी माझ्याविषयी भाष्य केल्याचं वानखेडेंनी म्हटलं आहे. Manoj Jarange मॅनेज झालेले असून या माणसाच्या तोंडातून कधी कोणत्या कार्यकर्त्याचं नाव ऐकलंय का? याला मोठं व्हायचं आहे म्हणून नाव घेत नाही, भाषणापुरतं बोलतो फक्त की देशात लोकशाही आहे, आरक्षण देणारा जरांगे काय हुकुमशाह आहे काय, वेगळं काही थोतांड मांडू नकोस, गोरगरिबांना अजूनही कायदे संविधान माहीत नाहीत, त्यामुळे ते बळी पडत असल्याचं वानखेडे यांनी म्हटलंय. आता हे झाले वानखेडे यांनी जरांगेंवर केलेले आरोप. काल Ajay Maharaj Baraskar यांनी सर्वात पहिल्यांदा जरांगे यांच्यावर हल्लाबोल केला होता. जरांगे यांनी 23 डिसेंबर रोजी गुप्त बैठक घेतली, त्याला मी साक्षी आहे. त्यानंतर रांजणगाव गणपती येथे उच्चपदस्थ अधिकाऱ्यांसोबत गुप्त बैठक गेली.
लोणावळा, वाशी येथे देखील समाजाला वगळून बैठका घेतल्या. वाशीपर्यंत मी आंदोलक म्हणून सहभागी होतो, मात्र त्यांच्या बैठकीवर मला आक्षेप होता. 15 मिनिटात शासन निर्णय आणि अधिसूचना द्या म्हणे, अर्धवट ज्ञान बेकार असतं, पण जरांगेंना कोण सांगणार, असं म्हणत अजय बारसकर यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेऊन जरांगे पाटलांवर घणाघाती टीका केली होती. त्यानंतर बारसकर हा सरकारचा ट्रॅप, तुकाराम महाराजांच्या आडून आंदोलन संपवण्याचा हा डाव असल्याचा पलटवार जरांगे यांनी केला होता. एकूणच काय तर काल Ajay Maharaj Baraskar आणि आज Sangeeta Wankhede या दोघांनीही जरांगे यांच्यावर आरोप केल्यानं मराठा आंदोलकांमध्ये फूट पडली की काय असा सवाल आता विचारला जातोय. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.